काँग्रेस कमिटी नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचा सत्कार सोहळा गांधी चौक मूल येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सुभाष भाऊ धोटे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे अध्यक्ष संतोष सिंग रावत, आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार देवराव भांडेकर, घनश्याम मुलचंदाणी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश मारकवार, डॉक्टर अभिलाषा गावतुरे, सभापती राकेशभाऊ रत्नावार, तालुका अध्यक्ष गुरुभाऊ गुरुनुले उपस्थित होते. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष गुरुभाऊ गुरुनुले यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन सुनील शेरकी यांनी तर आभार नलिनी अडपवार यांनी मानले. या कार्यक्रमाला पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व तालुक्याच्या फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या वतीने वितू नागापुरेजी असतील, मुद्देश्वरजी असतील, संतोषवारजी असतील, भांडेकरजी असतील, असे अनेक अशा लोकांनी या भागामध्ये या तालुक्याचं नेतृत्व केलं. परंतु आमच्याच काही गटबाजीने म्हणा किंवा आमच्याच काही काही लोकांची जी कुपोषित बुद्धी असते अशा याच्यामुळे हा तालुका नेहमी पोरका राहत गेलेला आहे. अनेक ठिकाणी काँग्रेसला पाडण्याचं काम, काँग्रेसला संपवण्याचं काम जसं या मतदारसंघात झालं तर अनेक ठिकाणी जिल्ह्यात पण झालं. काही ठिकाणी काही लोकांना यश मिळालं, काही ठिकाणी काही लोकांना यश मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी त्या खोलात जाणार नाही. परंतु जे नव्वद साली जे गंडामारीचा पराभव झाला, मग पंच्याण्णव असो, नव्याण्णव असो, दोन हजार चार असो.
निवडणूक लढवत असताना अनेक अडचणी आल्या, सगळे या अडचणीतून पार जाऊन शेवटी तिकीट मिळालं. आणि लढल्यानंतर आपल्याला माहीत आहे की गावागावातून कुठंतरी जे माझ्या विरोधातले उमेदवार या क्षेत्राचे आमदार म्हणून होते, पालकमंत्री होते, त्यांच्या विरोधात कशा पद्धतीची लाट होती हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि खरं तर आतापर्यंत आमदार म्हणून काम करत असताना फार जबाबदारी नव्हती. आमदार म्हणून साधारणतः तीनशे गावाचं प्रतिनिधित्व मी करत होती, पण खासदार झाल्यानंतर सहा सहा विधानसभेची जबाबदारी माझ्यावरती आली. आणि अनेकदा मूल तालुक्याच्या काँग्रेस कमिटीचे आपले सगळे लोक माझ्याकडे आले की ताई तुमचा सत्काराचा कार्यक्रम घ्यायचा आहे, पण निकालानंतर लगेच लोकसभेचं अधिवेशन सुरू झालं. साधारणतः एक महिना हा अधिवेशनात गेला आणि